जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा तालुक्यातील उत्रे जागृत हनुमान मंदिरामध्ये शनिवार दिनांक 5 एप्रिल 2025 पासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. येथे रामनवमीपासून दररोज आरती, कीर्तन, भजन, प्रार्थना, उपासना असे विविध कार्यक्रम करण्यात आले. मंदिरात गेली 30 वर्ष अखंड विनापारायण सुरू आहे. तसेच विविध शासकीय व लोकवर्गणीतून भव्य दिव्य मंदिर उभारण्यात आले. लोकवर्गणीतून डकमाळा, तुळशी वृंदावन, नागदेवता, विठ्ठल रखुमाई, दत्तात्रय महादेव पिंड आदी मूर्तींची स्थापना करण्यात आली आहे. येथील हनुमान मंदिर दक्षिण अभिमुख असल्याने विशेष ख्याती आहे. मंदिरात वर्षभर धार्मिक कार्यक्रम, संत बाबा महाराज आर्वीकर व अनंत स्वामी यांच्या आशीर्वादाने हनुमान जयंतीनिमित्त काकड आरती, पारायण, प्रार्थना, दिंडी, पालखी सोहळा, कीर्तन आदींसह महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. पंचक्रोशीतील 2000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. उत्रे मारुती देवालय ट्रस्ट व ग्रामस्थ यांच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.